नमस्कार. वर्षभरात एकूण 24 एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचं असं खास एक महत्त्व असतं. 2024 वर्ष सुरू झाल्यानंतर जी पहिली एकादशी येते आहे ती पौष महिन्यातील कृष्ण पक्षामधील एकादशी आहे. या एकादशीला उपवास करून सिद्धियोगाने भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्य तसेच मनोकामना सफल होत असतात. नवीन वर्षातील पहिली एकादशी ही 7 जानेवारी रोजी येत असून तिला सफला एकादशी असे म्हटले जाते. सफला एकादशीचे व्रत केल्याने सर्व शुभ कार्यात आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात भरघोस यश आपल्याला प्राप्त होत असते. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याबरोबरच भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्य सफल होत असतात. तसंच या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व दुःख दारिद्र्य नाहीसे होत असतात अशी अनेक भक्तांची धारणा आहे. तसेच तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा लावल्यास भाग्य वाढत असते. हा उपवास केल्याने अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे देखील सांगितले जात असते. पंचांगानुसार सफला एकादशीचा तिथीचा प्रारंभ 6 जानेवारी रोजी मध्यरात्री 12 वाजल्यानंतर 7 जानेवारी रोजी 12:41 होणार आहे. तसेच समाप्तीही 7 जानेवारी रोजी रात्री 12:08 होणार आहे. त्यामुळे नियमानुसार सफला एकादशीचे व्रत हे 7 जानेवारीलाच करावे लागणार आहे. आता आपण बघूया सफला एकादशीचे महत्त्व. सफला एकादशीच्या शुभ मुहूर्तावर घरात तुळशीचे रोप लावल्याने अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी घराच्या उत्तर किंवा पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला तुळशीचे रोप लावल्यास तुमच्या घरात धनसमृद्धी वाढत असते. तसेच सफला एकादशीचे व्रत करता येत नसेल तर शास्त्रानुसार तुम्ही पूजा देखील करू शकतात. असे केल्याने ही तुम्हाला श्री भगवान विष्णूंची कृपादृष्टी प्राप्त होत असते. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून खीर अर्पण करावी आणि त्यावर आठवणीने तुळशीचे पान हे जरूर ठेवावे. सफला एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाचे पूजन हे खूप महत्त्वपूर्ण सांगण्यात आलेले आहे. या दिवशी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून हे पाणी त्या झाडाला अर्पण करावे व केळीच्या झाडाला नंतर 7 परिक्रमा कराव्यात. असे केल्याने आपले वैवाहिक जीवन चांगले असते. जर काही अडचण असतील तर त्या दूर होतात असे देखील म्हटले जाते.
तसेच सफला एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे फूल अर्पण केले पाहिजे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करावा. असे केल्याने आपल्याला स्वास्थ्यासंबंधित भगवान विष्णूंकडून वरदान मिळत असते. तसेच आपल्या नोकरी धंद्याविषयी, तरक्कीविषयी आपल्याला काही अडचणी असतील तर या दिवशी नवमुखी दिवा भगवान विष्णूंसमोर लावावा व विष्णू सहस्रनामचा पाठ करावा. असे केल्याने आपल्या नोकरी धंद्यातील अडचणी दूर होत असतात. तसेच अशी धार्मिक मान्यता आहे की सफला एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा जरूर केली पाहिजे. असे केल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी येत असते. एकादशीचे व्रत केल्याने दुर्भाग्य हे सौभाग्यात बदलत असते. तसेच धनधान्य, सुखसमृद्धी यांची अपार वृद्धी होत असते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. तर आता आपण जाणून घेऊया की सफला एकादशीच्या दिवशी कोणत्या अशा चार वस्तू आहेत त्या घरी आणल्यावर धनवृद्धी होते. पहिली वस्तू आहे कलश. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल आणि त्यामुळे तुम्ही चिंताग्रस्त असाल तर सफला एकादशीच्या दिवशी तुम्ही चांदीचा कलश घरी आणा. समुद्रमंथनाच्या वेळेस अमृत कलश धन्वंतरी देवाने म्हणजेच श्री विष्णूंनी प्रकट होऊन आणला होता. त्यामुळे घरात जर वास्तुदोष असेल, आपली आर्थिक स्थिती चांगली नसेल तर सफला एकादशीच्या दिवशी कलश तुम्ही आणू शकतात. दुसरी वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख. भगवान विष्णू यांना दक्षिणावर्ती शंख अतिशय प्रिय आहे. असं म्हटलं जातं की दक्षिणावर्ती शंखाने जर अभिषेक केला तर भगवान विष्णू अतिशय शीघ्र प्रसन्न होत असतात. सफला एकादशीच्या तिथीवर तुम्ही दक्षिणावर्ती शंख जरूर घरी घेऊन या. हिंदू धर्मामध्ये शंखाला विशेष असं महत्त्व आहे. देवतांच्या पूजेत शंखाला विशेष स्थान देण्यात आलेलं आहे. शास्त्रांमध्ये दक्षिणाभिमुख शंख हे भगवान नारायणाचे रूप मानले गेले आहे. हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आवडता असा शंख आहे. देवी लक्ष्मी, माता दुर्गा, भगवान विष्णू यांच्या हातामध्ये दक्षिणमुखी शंख आहे, ज्याचे तोंड दक्षिणेकडे उघडते त्याला दक्षिणावर्ती शंख असे म्हणतात. म्हणून देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि माता दुर्गा दक्षिण दिशेला वास करतात असे मानले जातात. हिंदू धर्मग्रंथानुसार ज्या घरामध्ये दक्षिण दिशेला शंख स्थापन केला जातो त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार जर आपण दक्षिणामुखी शंखाची पूर्ण विधिपूर्वक पूजा करून लाल कपड्यात गुंडाळून घरात ठेवल्यास घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तसेच घरातील सर्व वास्तुदोष दूर होत असतात. दक्षिणावर्ती शंख घराच्या देव्हाऱ्यात दक्षिण दिशेला ठेवल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही.
घरात सुखसमृद्धी देखील राहत असते. पुढची वस्तू म्हणजेच कासव. हिंदू धर्मामध्ये कासवाला देखील महत्त्वाचं स्थान आहे. अनेक मंदिरांमध्ये मंदिरांसमोर किंवा देवतांपुढे ज्याप्रमाणे तुम्ही नंदी बघतात त्याप्रमाणे कासवाची प्रतिकृती देखील आपल्याला बघायला मिळत असते. यासाठीच अनेकजण देवघरात देखील कासवाची धातूची मूर्ती किंवा क्रिस्टलची मूर्ती स्थापन करून तिची पूजा करत असतात. पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचं रूप धारण केलं होतं आणि आपल्या कवचावर मंदराचल पर्वत उचलला होता. यासाठीच घरात किंवा व्यापारात समृद्धी मिळावी यासाठी कासवाचं पूजन केलं जात असतं. घरात कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते, तसंच सकारात्मकता देखील वाढते असंही म्हटलं जातं. भगवान कुबेरांसोबत कासवाची घराच्या उत्तरेस ठेवल्याने अधिक प्रभावशाली असतो असं देखील म्हटलं जातं. कासवाला रक्षक देखील मानलं जातं. त्यामुळे घर किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. कासवाच्या धातूची मूर्ती ही उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवावी. उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवल्यास मुलांच्या जीवनात सौभाग्य लाभतं आणि त्यांची एकाग्रता वाढत असते. तर मुलांच्या खोलीत उत्तर पश्चिम दिशेला कासवाच्या धातूची मूर्ती ठेवल्याने बुद्धिमत्ता देखील वाढत असते. घरातील कोणताही वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात कासव ठेवणं हे महत्त्वाचं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरातील उत्तर दिशेला स्वामी कुबेराचं वास्तव्य असतं. त्यामुळे या दिशेला क्रिस्टल म्हणजेच कासवाच्या काचेची मूर्ती ठेवणं अतिशय फायदेशीर मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कासवाची मूर्ती पाण्यामध्ये ठेवली तर त्यामुळे तुम्हाला दुप्पट असा फायदा लाभ होत असतो. जर तुम्हाला करिअरमध्ये यश हवं असेल तर तुम्हाला कासवाची मूर्ती उत्तरेकडे ठेवावी. तसेच एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी अथवा संध्याकाळी विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र तसेच व्यंकटेश स्तोत्र तसेच भगवान विष्णूंचे इतर मंत्रांचा देखील नामजप करू शकतात. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.